नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, माझे व्हिडिओ आहे ना आपल्या चॅनलवर खूप लेट होत आहेत, तर गॅप पडतो मध्ये मध्येच. त्याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगेलच. तर बघा, गावाहून तुरीच्या शेंगा आणलेल्या होत्या, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, तर खूप जास्त आणल्या होत्या, सगळ्या मी सोलून घेतल्या, निवडून घेतल्या आणि आज मी त्याचीच रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे कुठल्या पद्धतीची भाजी करतात तुरीची, तर तेही सांगा. आता सीझन आहे तुरीच्या शेंगाचा, तर वर्षातून एकदाच येतात शेंगा, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण भाजी बनवूया. तर कालच्या दिवशी वाफवून घेतलेल्या होत्या, वाफवून पण छान लागतात. बाकीच्या दाण्यांची आता मी भाजी बनवणार आहे. तर चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते कशा पद्धतीने मी भाजी करते. इतके जास्त होतील तर मी बाकीचे काढून ठेवलेले आहेत. तर बघा, एवढे घेतलेले आहेत मी. कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि जेवढं तुम्हाला रस्स्याचं प्रमाण लागेल तेवढं तुम्ही पाणी घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये दाणे धुवून टाकलेले आहेत आणि मीठ पण आधीच टाकलेलं आहे, कारण की दाणे शिजताना त्याच्यामध्ये खारटपणा जायला पाहिजे, त्याच्यासाठी मीठ आधीच टाकून घेतलेलं आहे मी. आणि झाकण न लावता असं शिजू द्यायचं, त्याच्यामुळे काय होतं, छान दाणे शिजतात आणि रस्सा पण छान येतो घट्ट. झाकण जर लावलं कुकरचं तर पटकन दाणे शिजून जातात आणि रस्सा खूप जास्त होतो त्याच्यासाठी. तर दीदीचं इकडं पीठ बघायचं चालू होतं, तिला पण चपाती करता येते. आणि यांनी फ्रूट वगैरे आणलेले होते, दूध आणलं होतं, तर तेच मी काढून घेते एका साईडला. आणि आता व्यवस्थित काढून मग दूध पण गरम करायचं आहे. माझ्याकडे दोनच बर्नरची शेगडी आहे, होते आम्हाला, आम्ही तिघंच असतो, त्याच्यामुळे मग काही एवढं घाई होत नाही मला स्वयंपाकासाठी. तर आता खोबरं मी घेतलेलं आहे एका साईडला आणि दोन कांदे घेतलेले आहेत. काळ्या मसाल्यामध्ये मी भाजी बनवणार आहे. तर लोखंडी तवा गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यावरच कांदे मी आधी भाजून घेते आणि नंतर मग खोबरं भाजेल. तुम्ही हवं तर टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण मी टोमॅटो टाकलेले नाहीत. आता कांदे भाजून झालेले आहेत, तर आता कांदे काढून घेते आणि मग खोबरं भाजेल. तर आता खोबरं भाजून घेते मी.
तर हे तुरीचे दाणे ना हरभऱ्याच्या भाजीमध्ये पण छान लागतात. कोरडी करायची असते, त्याच्यामध्ये हरभऱ्याची जी भाजी असते कवळी, तर ती घालून पण छान लागतात. म्हणजे तशीही करता येते आणि अशी रश्श्याचीसुद्धा करता येते. सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते भाजी बनवायची. तर आमच्याकडे असे दोन प्रकार बनवतात, रस्स्याची आणि परत हरभऱ्याच्या भाजीमध्ये. आणि आता बघते शिजली की नाही. तर बघा रस्सा पण मस्त आलेला आहे. तर छान अशी शिजून गेलेली आहे. तर आता बनवते मी, याच कुकरमध्ये बनवेल. एका साईडला काढून घेते ते दाणे आणि मसाला पण बारीक करून घेतलेला आहे मी मिक्सरमध्ये. तर आता कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे मी आणि मी जो मसाला काढून घेतलेला होता तो टाकते आता मी. तर मी पाणी टाकून काढलेला नाही, कारण की मला तसाच आवडतो. पाणी टाकलं का मग त्याला आटवायला जास्त वेळ लागतो. जेव्हा नॉनव्हेजची भाजी असली तेव्हाच पाणी टाकते. त्याच्यामध्ये कसं टोमॅटो वगैरे असलं तर आपोआप पाणी येतं, याच्यात काही मी पाणी टाकलेलं नाही आहे. आणि जेव्हा जास्त भाजी बनवायची असली तेव्हाच मग टोमॅटो वगैरे टाकते, नाहीतर आम्ही तिघंच आहोत तर त्याच्यासाठी मग काही भाजी एवढी लागत नाही. तर त्याच्यासाठी मी पाणी टाकून मसाला बनवलेला नाही, नाहीतर मग खोबऱ्याचं प्रमाण पण वाढतो आणि मग कांदे पण वाढतात. परत टोमॅटो टाकले तर मग जास्त मसाला होतो जाड. तर मला पातळच थोडंसं हवं होतं त्याच्यासाठी. आणि वरून जास्त पाणी टाकण्यापेक्षा जो भाजीचा पाणी असतो त्याच्यातच भाजीची चव चांगली येते, त्याच्यासाठी पण हा प्रयत्न असतो माझा. तर आता इथे मी लाल तिखट टाकलेला आहे आणि मसाला टाकलेला आहे बाजूला. तर हा लाल त्याच्यामध्ये मसाला पण मिक्स आहे आणि मिरची पण आहे, तर म्हणून तो लाल दिसतो. हळद टाकली आणि मिक्स करून घेते. तर बघा काहीच वेळ नाही लागत. जर आपण पाणी टाकून मसाला केला तर खूप वेळ लागतो त्याला आणि मग करपतं खाली. त्याच्यामुळे मग बिना पाणी टाकल्यानेच नंतर थोडं थोडं पाणी टाकत जायचं आणि शिजवायचा तो मसाला. तर अशा प्रकारे मी करत असते भाजी. छान तरी पण येते असा मसाला केला की. आधीच पाणी टाकलं की मग त्याला वेळ लागतो आणि मग तरी येत नाही चांगली.
तर व्हिडिओमध्ये गॅप येण्याचं कारण म्हणजे असं की सामान पॅकिंग सुरू आहे माझी. तर हे घर सोडून जायचं आहे आम्हाला आमच्या नवीन घरामध्ये आणि हे घर आमचं नाही आहे, आम्ही भाड्याने राहत होतो या घरामध्ये. तर त्याच्यामुळे मला समजून घ्या, खूप पसारा आहे घरामध्ये आणि मी व्हिडिओसुद्धा शूट करू शकत नाही असा पसारा आहे घरात. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवेल. आणि दीदीची पण स्कूल आहे, त्याच्यामुळे मला सुचतच नाही काय व्हिडिओ बनवायचे, तेच पसारा दाखवायचा आणि मग मला मग चांगलं नाही वाटत, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवत नाही आणि म्हणून गॅप पडतो आहे व्हिडिओमध्ये. तर इथे माझा मसालाही तयार झालेला आहे आणि शिजवलेले दाणे आहेत ते टाकून घेते याच्यामध्ये आणि मस्त मिक्स करून घेते. खूप मस्त लागते. तुमच्याकडे विकत तुरीच्या शेंगा मिळत असतील तर नक्की विकत घेऊन खा. जास्त करून हायब्रीड तूर मिळते विकत, अशी गावरान तूर तर मिळत नाही. जे खेड्यावरचे बाजार असतात तिकडे मिळत असतील, पण शहरात तर मला नाही वाटत मिळत असेल. तर बघा मस्त झालेली आहे भाजी आणि तरीसुद्धा छान आलेली आहे. आता याच्यामध्ये मीठ काही घालत नाही मी, कारण आधीच शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे आता काही गरज नाही मीठ घालायची. तर मस्त उकळी आलेली आहे आणि तरी बघू शकता. तर असा होता आजचा माझा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.